मित्रांनो, आजचा विषय असा आहे, मैदान होतात आहे, या मैदानामध्ये शिस्त किती लागते, काय लागते आणि त्या शिस्तीला एक वळण देणारं मैदान झाल्याच्या नंतर त्याचं चर्चा सत्रामध्ये रूपांतर होणार पैलवानांच्या माध्यमातून.
आता हा नाद परंपरेचा आपण म्हणतोय, शब्दाला किंमत होती, आज ती किंमत राहिलेली नाही आणि ह्या बैलगाडी क्षेत्रात अर्थकारणाला जास्त किंमत आली. हे क्षेत्र किंवा हा विषय प्रामुख्याने देशी गोवंश संगोपन, संवर्धन आणि शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचं क्षेत्र म्हणलं जातं, पण आज हे शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचं नसून कुठंतरी दंडांडग्यांच्या आणि आर्थिक स्वरूपाच्या आर्थिक जडणघडणीचे क्षेत्र झाले. काही गोष्टी अशा असतात की एकदा शब्द दिला की दिला या क्षेत्रात. जसं आज आपण आपण एखादा बैल खरेदी करताना जर आपण त्याला काय बाबा विसार दिला तर तो विसार ग्राह्य धरला जातो. मी तुम्हाला मागेही सांगितलेलं, माझ्या म्हणजे पडद्यामागची जी माझी माझी संघटना आहे जी समोर येत नाही युवक संघटना, आज त्यातले हे काय पदाधिकारी किंवा आज इथं मैदानात पण बरेचसे पदाधिकारी उपस्थित आहेत, ते तर कायम अदृश्य ताकद माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मी डगमगत नाही. पण एखादा शिक्षक शाळेत शिकवत असतो, त्याच्यासमोर शंभर विद्यार्थी असतात, तो प्रत्येक विद्यार्थ्यावर तेवढंच काटेकोरपणे निर्बंध लावतो किंवा त्याला तेवढेच सगळ्या गोष्टी समजून सांगतो. पण जो त्यातून चांगल्या काही गोष्टी घेतो तो पास होतो आणि जो त्या शिक्षकाकडे दुर्लक्ष करतो तो नापास होतो. ही आपल्याला सगळ्यांना गोष्ट माहिती पाहिजे. त्यामुळे आमच्याकडून चांगलं काय घ्यायचं त्याचं भलं होईल, नाही घेतलं तर त्याचं काय व्हायचंय ते नियती ठरवेल. त्यामुळे जनतेनं सद्विवेक बुद्धीने ह्या गोष्टी समजून घ्याव्या. आणि काही लोक जग चाललंय चंद्रावर, काही लोक चालले डोंगरावर. आता ते ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. लिंबू मिरचीनं बैल पळत असती तर माझ्यासारखा सैनिक जो आर्मीत होता, आम्ही एवढं मोठं लिंबू टाकून पाकिस्तान इकडं आणलं असतं. ह्या गोष्टी कुठं होत नाहीत. कुठंतरी ह्या चुकीच्या प्रवृत्तीच्या आणि ही दुरावलेल्या गोष्टी परत आता आत्मसात करणं हे काही योग्य वाटत नाही मला. त्याचबरोबर काय अनाठाई पैशाचे प्रकार चालतात, म्हणजे ती कुठंतरी लाल पिवळं ते पैशाचा विषयाचा व्यव गोष्टी चालतात. तर हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, ह्याच्यावर संघटना काय निर्बंध आणणार? जर तुमच्या खिशात पैसे तुम्ही चुकीच्या ठिकाणी घालवताय तर आम्ही फक्त तुम्हाला उपदेश देऊ शकतो, आम्ही तुमचे पैसे घालवण्या वाचून तुम्हाला रोखू शकत नाही.
सांगू शकता एकंदरीत वातावरण खूप एका वेगळ्या प्रकाराला चाललंय आणि ह्याच्यामध्ये रोज
आता युट्यूब विषय काय झालाय, आता शंभर युट्यूब चॅनल झाले. रोज उठून कुणाची ना कुणाची तरी भांडणं लावायची, कुणी कुणावर काहीतरी बोलायचं, कुणी कुणाबद्दल तरी काहीतरी बोलायचं. एकाच बैलगाडा मालकाला तुमच्या युट्यूबवर विचारतात चार वेळा की बैलगाडी तुमचा बैल जिंकलाय, तुम्हाला कसं वाटतंय, कसं वाटतं बैल बैल जिंकल्यावर कसं वाटतंय? चांगलंच वाटतंय, वाईट वाटणार आहे का? पण त्याच्या हा मग त्याच्यामुळे दुसऱ्या बैलगाडी मालकाला काय वाटतंय की याला आपल्याबद्दल ह्यो म्हणजे आपल्याबद्दल ह्याला लईच तिरस्कार आहे.
आनंद आहे त्याचा.
तीन तीन वेळा तुम्ही एक एक गोष्ट विचारता, दोघात वाद निर्माण करता आणि परत संघटनेकडे अनेक धाव घ्यायची की जरा तुम्ही बघा की तुम्ही करा की.
बरोबर.
पहिले
मला मला ह्या गोष्टीबद्दल पैलवान मला विचारायचं आहे, संघटना बैलगाडा मालक सगळं सगळ्याशी घटकांशी समवून घेतो, पण जेव्हा असे विषय येतात संघटना म्हणून संघटना म्हणून पहिलवान तुम्ही काय करत असता? कारण का कुठे आपलं बैलगाडा क्षेत्र चाललंय आणि कुठे त्या गोष्टी
मग त्या गोष्टीला आळा घालण्यासाठी तरी आम्ही संघटना उभी केली. म्हणजे अनेक ह्या एवढ्याच गोष्टी नाहीत, फक्त युट्यूबचेच विषय नाहीत, पण अनेक गोष्टी आहेत की ज्याच्या माध्यमातून हे बैलगाडा क्षेत्र टिकेल का नाही असं बरेच जाणकारांना वाटत होतं. पण संघटना गेल्या वर्षी आपण स्थापन केल्यानंतर एक वर्षाच्या कालावधीत आपण सगळ्या गोष्टी सुधरवण्याचा प्रयत्न केला आणि त्यात नव्वद टक्के आपल्याला यशही आलं. आता एक परवाचीच गोष्ट सांगतो, तुमच्याच मुलाखतीच्या माध्यमातून आपण सांगितलं की बाबा आम्ही अठ्ठावीस तारखेला हा विषय जो टॅगचा आहे तो आयुक्त पुणे यांच्याकडे, म्हणजे जे पाच जिल्ह्यांचं नेतृत्व जिथून करतात किंवा आयुक्त साहेब जे पाच जिल्ह्यांच्या कलेक्टर साहेबांना आदेश देत आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाऊन ह्या पाचही जिल्ह्यात ते टॅगचा विषय कसा थांबवण्यात येईल किंवा तो टॅग गळ्यात कसा बांधता येईल याबद्दल आपण प्रयत्न करतो. पण यातून एक चांगला बोध घेतला. काल परवा आमच्या सहकाऱ्यांनी जाऊन कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, म्हणजे त्यांनी आमचं चांगलं घेतलं, आमची व्हिडिओ प्रसारित झाली, त्यांना कुठेतरी वाटलं की हे बरोबर आहे, यांचं योग्य आहे, पैलवान म्हणतात ते योग्य आहे, संघटना करते ती योग्य आहे, आणि त्या माध्यमातून त्या सहकाऱ्यांनी जाऊन कलेक्टरांना निवेदन दिलं. असं प्रत्येक जिल्ह्यातून निवेदन केलं पाहिजे. असं जर झालं तर शंभर टक्के आपण हा टॅगचा विषय आपण कानाला न लावता त्याच्या गळ्याला बांधू. मग या गोष्टी करण्यासाठी किंवा क्षेत्र टिकवण्यासाठी ही प्रत्येकाची जबाबदारी. जर स्वतः सुधारला तर हे क्षेत्र सुधारेल, पण जर तुम्ही दुसऱ्याकडे बोट दाखवत राहिला तर हे क्षेत्र सुधारणार.
पहिलवान, मी आता आपल्या स्टेटच्या कमिटीकडे येतो. प्रत्येका गावामध्ये मैदान होत जातात, त्या मैदानाला त्या गावाला मोठ्या संघटना होतात, बैलगाडा शर्यत होतात. तिकडे संघटनेचे काय नियम असायला पाहिजेत आणि संघटनेचे नियम ती जी मंडळी आहे किंवा ती कमिटी आहे ती तेवढ्याच ती करते का, ते अंमलात आणते का ते सगळे?
आता आजचं मैदान हे फार मोठ्या स्वरूपाच्या बक्षिसातलं मैदान असून आज मी गेले दोन तास स्टेजवर आहे, पारदर्शकपणे आपण चिठ्ठ्या काढतोय किंवा शिस्त जी आहे ती पारदर्शकपणे लावण्याचा प्रयत्न करतोय, निकाल पारदर्शक आहे, सुट्टी पारदर्शक आहे. ह्या अशा जर जबाबदाऱ्या प्रत्येक आयोजकांनी स्वीकारल्या आणि प्रत्येक आयोजकांनी त्यांची जबाबदारी स्वीकारली, समालोचकांनी त्यांची स्वीकारली, झेंडापंचांनी त्यांची स्वीकारली, ड्रायव्हरनं त्यांची स्वीकारली आणि बैल मालकांनी त्यांची स्वीकारली, तर हे क्षेत्र शंभर टक्के आपल्याला का काला कालावधी ह्याला जास्त न लागता थोड्या दिवसात हे क्षेत्र योग्य मार्गावर येईल.
चुकीच्या गोष्टीला माफी नाही.
चुकीच्या गोष्टीला माफी देत देत वेळ आणि कोणत्याही एखाद्या चुकीला त्याला संधी दिली लागते, संधी दिली जाते. मग संधी आपण प्रत्येकाला दिलेली आहे, माझ्या माहितीनुसार प्रत्येकाला संधी दिली आहे. एकदा झालेली ती चूक आणि वारंवार होत असेल तर तिला चूक म्हणता येत नाही, ते बेजबाबदारपणे जाणून बुजून केलेला चुकीचा प्रयत्न आहे. त्यामुळं येत्या सत्तावीस तारखेची मीटिंग झाल्यानंतर अशा कोणत्याही चुकीला माफी दिली जाणार नाही, त्याच्यावर शंभर टक्के कारवाई होणार.
आता माझा एक शेवटचा काय असणार आहे एकंदरीत स्वरूप कसं असणार आणि काय जरा थोडं
ज्या गोष्टी आतापर्यंत आपण चर्चेत घेतल्या त्याच गोष्टींना कुठंतरी योग्य निर्बंध लावण्यासाठी, या बैलगाडी क्षेत्र टिकवण्यासाठी आणि गोरगरिबावर कोणत्याही प्रकारचा अन्याय न होण्यासाठी सत्तावीस तारखेची मिटिंग आहे.
बद्दल बोलायचं म्हटलं, विषय काय झालाय, काही जुने आणि काही नवे बैलगाडा मालक आहेत. ह्यांचं काय व्हायला लागलंय माहितीये का, ही कुठल्या तरी गोष्ट कुठल्या गोष्टीत ग्लॅमर मध्ये राहायचं, म्हणजे वादाच्या भोवऱ्यात राहायचं, ग्लॅमर मध्ये राहायचं, प्रसिद्धीसाठी काही करा.
कॉन्ट्रोवर्सी तयार करणं.
यांना ही एक गोष्ट माहित नाही की ही जी दहा जण आहेत, म्हणजे थोडक्यात आपली संघटना आहे की वरिष्ठ बैलगाडा मालक आहेत ही दहा जण, त्यांनी रक्ताचं पाणी केलं हे चालू करण्यासाठी. आणि जी वस्ताद आहे ती सगळी ही दहा जण, उद्या ह्यांनी जर एखादी गोष्ट मनात आणली तर ते ते म्हणजे काही करू शकतात त्या गोष्टीवर, म्हणजे त्यांना जर त्याच्यावर निर्बंध राहणार म्हटलं तर ती काही करू शकतात. म्हणून ह्यांनी जी काही करतात, म्हणजे जी कोण आहेत ती, त्यांनी व्यवस्थित आणि विचार करून सगळ्या गोष्टी कराव्या. कसं आहे, परत ह्यांनी जर एखादी गोष्ट केली तर ती जपण्याजोगी नसणार आहे का, तर ह्यांनी तेवढं बैलगाड्यासाठी केलेलं आहे, चालू करायसाठी प्रयत्न केलेले आहेत किंवा रक्ताचं पाणी स्वतःच्या पदरचे पैसे खर्च केलेले ह्या माणसांनी.
आमची टीम आहे, म्हणजे माझ्या पाठीमागं असणारी ही अदृश्य ताकद आपण म्हणतोय, जशी ही माझी युवकांची टीम आहे, ती सर्वोपरी सर्व बाजूनं सक्षम आहे. आर्थिकदृष्ट्याही सक्षम आहे, वैचारिक पातळीवर ती सक्षम आहे, ताकदीनंही सक्षम आहे आणि बाकी राजकीय दृष्ट्या पण सक्षम आहे. वरिष्ठांनी जे आतापर्यंत ज्या पद्धतीनं आम्हाला ज्या काय सूचना दिल्या त्याच्या आधारे आम्ही चाललेलो आहे. वरिष्ठांनी आतापर्यंत फक्त वैचारिक बाब आणि राजकीय बाबच सांभाळली आणि आर्थिक बाब, पण कुठेतरी ताकदीचा जोर त्यांनी लावला नव्हता. आणि बहुतांश पैलवान ह्या क्षेत्रात आहेत, बहुतांश फौजी ह्या क्षेत्रात आहेत, बहुतांश पोलीसवाले ह्या क्षेत्रात आहेत. त्यामुळं सगळ्या बाबतीतून आम्ही सक्षम आहोत. फक्त ते उत्तर देण्याची वेळ कोणावर येऊ नये असं माझी मनोमन इच्छा आहे आणि हीच नंदीला प्रार्थना आहे की आम्हाला आमची ताकद दाखवायची कुठं वेळ येऊ नये. आम्ही आणि बैलगाडी मालक हे सर्व घटक ह्या क्षेत्राला मिळून सुधारवायचा प्रयत्न करतोय. काही लोक चुकीच्या पद्धतीने हे वळ चुकीचं वळण लावतायत आणि स्वतःच्या प्रसिद्धीसाठी करा, शंभर टक्के करा, तुमची प्रसिद्धी करा, तुमचे बॅनर लावा, तुमचे पोस्टर लावा, तुमचे व्हिडिओज करा, तुमचे रील्स करा, त्याशी घेणं देणं नाही, पण त्याचा विपर्यास करू नका. विपर्यास झाला तर तुमचे लावलेले बॅनर फाडायची ताकद आमच्यात आहे, एवढं लक्षात ठेवा.
मला ऍक्च्युली मित्रांनो खरं म्हणजे मी जेव्हा पैलवानांच्या घरी गेलो म्हणजे मला दोन मिनिटं मी कंटिन्यू त्यांचे फोन येत होते, फक्त माझ्यासाठी एकच होतं, मला पैलवान वेळ देणार की नाही. पण जेव्हा पैलवानांनी त्यांच्या सगळं गोष्टी मला सांगितल्या तेव्हा मला मला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मनीष दादांनी त्यांच्या सगळ्या मित्रांनी, खरोखर मी सगळ्यांचा धन्यवाद मानतो, कारण का संघटनेशी मी पण जोडलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही सकारात्मकता ना ही लोकांना यावी, ही माझी मनोमन प्रार्थना आहे आणि मी देवाला तेच मागणं करतो, अजून आपलं बैलगाडा क्षेत्र अजून चांगल्या उंचीवर राष्ट्रीय स्तरावर आंतरराष्ट्रीय स्तरावर जावं आणि त्याच्यासाठी असणारा जो त्या सगळ्यांचा प्रयत्न हा ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो लवकरात लवकर तो चांगला आणि एकदम सुसंपन्न व्हावा. दादा.